तर मित्रांनो, आता जे आपण टेंन्ट हाऊस बांधलं आहे, तर त्या टेंट हाऊसचं काम सगळं पूर्ण कंप्लीट झालं आहे. फक्त हे खालून जे घाण पडेल आहे, ही काही एक दीड तासात साफसफाई होऊन जाईल. तर मी सगळं काम कंप्लीट केलं, संडास बाथरूमचं सगळं एकदमच कंप्लीट केलं. तर हे बघा, हे अशा पद्धतीत टेंन्ट हाऊस आहे आणि टेंट हाऊसच्या बाजूचा परिसर आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर हे असं आहे. अजून का धरण भरलं नाही, कारण पाऊस काही एवढं नाही झाला. आताशी जून महिना लागला आहे, कारण जून महिन्यात पहिल्यांदाच, मेमध्ये पहिल्यांदाच एवढं पाणी पडलं आहे. तर आतमध्ये कसं आहे टेंन्ट हाऊस ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथं टेंट हाऊसच्या खाली हा पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा चौथरा केला आहे. तर या चौथऱ्यामध्ये चौथरा करून आणि हे दोन क्रॉस आपण गाडेलेत खाली, जवळजवळ ते डोके आवडले गाडीलेत. पाच बाय पाचचा खड्डा करेलेत, चार खड्डे करेलेत. तर चार को चार खड्ड्यांमध्ये चार कोपरे आपण टाकेले आणि इथं खाली हा झोका बांधलेला आहे एकदम असं, म्हणजे कोणी आला का निवांत इथं हा झोका आहे. तर त्याच्या काही खालचा अजून पाळणा बसवला नाही. तर अशा पद्धतीत आहे, एकदम असा हेवी मटेरियलपासून बनवलेलं आहे. हे एकदम जड आहे. हे दोनच क्रॉस हजार किलोचे आहे ते. तर बघा, हा जिने आहे वरती चढायला, तर आपण जिन्यावरतून वर चढणार आहे. मग कशा पद्धतीत आहे वरती. तर आता आपण वर चढून आलो आणि इथं पण असं एवढा पेस पेस आहे. हे गणमान ठेवले जरा उरलेला मटेरियल आहे सगळा. आणि वरती आपण इथं सी सी टी व्ही camera बसवले, जेणेकरून कोणी काही अनुचित प्रकार करू नये, त्यासाठी सी सी टी व्ही camera बसवले. तर बघा, आता आपण मध्ये जाऊ. हा हे लॉक बनवेले. इकडे मला उभा राहता येत नाही त्याच्यावर. तर हे बघा, आता आपण मध्ये आलोय जरा. हे बघा, मध्ये असा व्ह्यू आहे. हे बघा, ही टी व्ही आहे. हा जिओ फायबरचं राउटर ब बसवले, जिओ फायबर. हे बघा, मध्ये असं आपलं आहे. इकडं सहा बाय सहाचा बेड आहे, याच्यावर चार माणसं झोपू शकतात. आणि इकडं आपलं संडास बाथरूम आहे. हे बघा, इंग्लिश टॉयलेट बसविले. त्याच्यात घाणच आहे म्हणजे अजून ते काही साफ केलं नाही अजून मी. तर हे बघा, हे अशा पद्धतीत आहे. हे बघा, एकदम क्लीन मस्त असं मस्त प्रकारे हा संडास बाथरूम आहे. तर हे बघा, हा दरवाजा. आता तुम्हाला इकडे मी समोरचा पण दाखवतो कसं आहे. हा पडदा असं साईडला केला.
हे बघा, ही समोर पूर्ण काचेची विंडो आहे, म्हणजे पूर्ण खिडकी आहे काचेची. ही सरकवून द्यायची आणि पुढं असा पुलाचा व्ह्यू दिसतोय. एकदम जबरदस्त असं लोकेशन आहे मित्रांनो. ज्याला कोणाला यायचं असेल तर येऊ शकतात. संध्याकाळचं आल्यानंतर च आल्यानंतर पहिल्यांदा चहा नाश्ता आणि संध्याकाळी म्हणजे टायमिंगनुसार जेवण दिलं जाईल. म्हणजे कस्टमरच्याच याच्यानुसार जेवण दिलं जाईल, ऑर्डरप्रमाणे. त्याला किती वाजता जेवायचं आहे, आठ वाजता का दहा वाजता, त्याच्यानुसारच जेवण दिलं जाईल. ही समोरची म्हणजे तर ही समोर बघा टेकडी एकदम अशी पूर्ण म्हणजे जमीन काहीच दिसत नाही, नुसते झाडाचे ते एकदम खतरनाक असं लोकेशन आहे. या इकडं पण सु सूर्य मावळताना पण एकदम मस्त दिसतोय आणि इकडं पण सूर्य उगवताना पण एकदम उगवत आहे मावळत आहे नाही का. तर हे बघा, इथं असं चार खुर्च्या ठेवल्यात, खुर्च्या आणि टेबलमध्ये, जेणेकरून एखाद्याला चहा प्याय प्यायला बसायला इतका मस्त वाटत आहे इथं. तर हे बघा, ही काच आहे आणि जी टेंट हाऊसला काच बसवली तर ही काच आहे ना माझ्याकडून फुटली. हे बघा, इथं फुटली, तर ती आज बदलणार आहे ती, तर ते येणार आहे ते आज काच, नवीन काच घेऊन, कारण बसवली आणि तिला माझ्याकडून <coughs> ते प्लाऊडचा लागला, त्याच्यामुळं ती तुटली ती. तर काही नाही, अशा चुका होतच राहत्यात. तर या बघा अशा पद्धतीत आहे. तर ही जी ही जी गॅलरी आहे, ही समोर जी गॅलरी आहे ही बारा बाय पाचची गॅलरी आहे आणि हा टेंट हाऊसचा जो आतला पेस आहे तो बारा बाय बाराचा आहे. आणि संडास बा संडास बाथरूम जे आहे ते प सहा बाय प पाचचं आहे. आणि इकडं पण आहे मस्त जागा आहे एकदम असा. आणि आपल्याला जर वाटलं मग दोन्ही सगळ्या तिन्हीच्या तिन्ही काचा आपण मध्ये ठेवू शकतो. तिकडनं पण दरवाजे, मधून पण दरवाजे, कारण तीन काचा आहेत ना, तर त्या कुठं पण सरकत आहे ते. आणि या टेंटसाठी आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालय राजूर यांच्यामार्फत बेचाळीस हजाराचं अनुदान भेटलं आहे आणि म्हणजे पंच्याऐंशी टक्के अनुदान पंच्याऐंशी टक्के अनुदानावर हे मला भेटलं आहे. आणि पण त्याच्यात म्हणजे आता मला प पं बेचाळीस हजार म्हणजे पस्तीस हजार आपल्याला भेटणार आहे ते. तर हाच जर दीड ते दोन लाख रुपये जर भेटले तर चांगल्या प्रकारे म्हणजे बांधू शकतो आपण नाही का. तर याच्यात मी स्वतः पैसे खर्च केले, त्याच्यामुळं मी हा बांधू शकलो, नाहीतर मग पस्तीस हजारामध्ये काहीच होऊ शकत नाही, कारण पस्तीस हजाराची मला खडीच तेवढी लागलेली आहे.
जवळजवळ दीड लाख रुपये जर असले तर मग दीड लाखामध्ये बऱ्यापैकी काम आपलं होईल. आणि कारण हे किती पस्तीसच हजार, त्याच्यामुळं काहीच जास्त काम नाही आहे. तर त्यांनी पुढच्या वेळेस नक्कीच रक्कम वाढवून द्यावी. तर अशा प्रकारे मी टेंन्ट हाऊस बांधलं आहे. अजून किती खर्च लागला आहे तर मला काही म्हणजे अजून अंदाज नाही, कारण दुकानदारांनी अजून तर आपल्याला बिल दिलंच नाही. फक्त जेव्हा जे मटेरियल लागेल ते पाठवून दिलं आहे. आणि ते दुकानदार पण एकदम भारी आहेत नाही का, म्हणजे राजूरचे कानकाटे म्हणून आहेत, भरत कानकाटे. एकदम म्हणजे जेव्हा मटेरियल लागेल तेव्हा फक्त फोन करायचा का मटेरियल घरी डायरेक्ट हजर डायरेक्ट हजर राहायचा. तर एकदम असं मस्त प्रकारे हे बघा बनविले मी. आणि हे जे सगळं हे जे लावेले हे सगळं मी स्वतः काम केलेलं आहे. तर याच्यात पण आपले बरेचसे पैसे वाचले, कारण हे जे सीट आहेत हे लावायला, हे पी यू पी करायला भरपूर पैसे घेतात हे. पण सगळं हे बघा, हे काल कालच सिमे हे सीट चिटकावलेत, हे फायबरचे सीट आहे ते आठ बाय चारचे. तर एकदम असं मस्त चिटकावले ते बघा, एकदम फरशीसारखंच दिसतंय हे बघा, मस्त असं फरशीसारखंच दिसतंय हे बघा, एकदम असं खतरनाक असं हे लोकेशन आहे ते बघा. आणि इथून आपण इथून समजा बोटीतून बोटीतून जर बसलो तर वरती रंधा धबधबा आहे, वाल्मिकी ऋषी आहे. आणि पावसाळ्यामध्ये काही धबधबे आहेत, तर ते धबधबे असे आहेत का बोटीमध्येच उभं राहायचं आणि वरतून पाणी पडतं, एकदम खतरनाक धबधबे आहेत ते. असे महाराष्ट्रात कुठं धबधबे बघायला पण भेटणार नाही, क बघायला भेटणार नाही का तर बोटीतूनच आपण त्या धबधब्या धबधब्यांखाली भिजू शकतो, अशा प्रकारे धबधबे येते. ते कसे धबधबे आहेत ते मी इन्स्टाला तर शॉर्ट व्हिडिओ टाकणारच आहे त्यांचा. आणि वरती गेल्यानंतर दहा ते बारा किलोमीटर गेल्यानंतर तर तिथपर्यंत जायला वाल्मिकी ऋषींना जायला अडोतीस मिनटं लागतात. आणि तिथं गेल्यानंतर एकदम असं मध्यभागीच एक हे आहे, बेट आहे, तर त्या बे बेटावरती वाल्मिकी ऋषींचं मंदिर आहे. एकदम असं निसर्गरम्य वातावरणामध्ये ते मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि रंधा धबधब्यामध्ये जे धबधब्याचं पाणी उडतं आहे तिथंच बोट पण जाते तिथं, मग तिथं कोरपाडा देवीचं दर्शन पण होतं आहे. आणि इकडं खाली जर जायचं ठरलं तर इकडं भिंतीकडं म्हणजे निळवंडे डॅमकडे जाऊ शकतो. खाली पण जायला तेव तेवढंच अंतर आहे आणि वरती पण जायला तेवढंच अंतर आहे.
तर आज अशा प्रकारे बनवला आणि ज्यांना कोणाला यायचं असेल आणि जे व्हिडिओ बघून व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून येतील तर त्यांना नक्कीच मी डिस्काउंट चांगल्या प्रकारे एकदम डिस्काउंट ठेवणार. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.